नमस्कार, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. <clears throat> तर माझ्यातली मी या फेसबुक ग्रुपतर्फे पर्यावरण दिनानिमित्त पाच जूनला पर्यावरण संवर्धन दिवस आहे, त्या दिवसानिमित्त लेखस्पर्धा आयोजित केलेली आहे. तर या लेखस्पर्धेसाठी मराठी किंवा हिंदी दोन्ही भाषांमध्ये ही लेखस्पर्धा असणार आहे, तर कोणीही भाग घेऊ शकतं, वयाची काही अट नाही आहे. तर या लेखस्पर्धेमध्ये सगळ्यांसाठी ही खुली स्पर्धा आहे. तर या स्पर्धेसाठी विषय आहे माझे पर्यावरण माझी जबाबदारी, म्हणजे पर्यावरणचं संवर्धन जतन करणं किंवा पर्यावरण ची काळजी घेणं हा विषय आहे. म्हणजे प माझे पर्यावरण ही माझी जबाबदारी आहे, तर हा एक विषय आहे, याच्यावरती लिहायचं आहे. शब्दसंख्या काहीही नाही आहे, तुम्हाला जितका मोठा लेख लिहायचा तितका तो तुम्ही लिहू शकता. लेखाचा आशय, अर्थपूर्ण संदेश, शुद्धलेखन, व्याकरण या बाबी निकाल घेताना लक्षात घेतल्या जातील. आणि जे विजेते लेख होत असतील, ज्यांना विनर म्हणून घोषित केलं जाईल, त्यांच्या लेखाचं वाचन हे आपल्या यूट्यूब चॅनलवर केलं जाईल. तर या लेखस्पर्धेसाठी शुल्क आहे फक्त पन्नास रुपये. तर इथे रोख बक्षिसं दिली जाणार आहेत आणि लेख मराठी किंवा हिंदी भाषेमध्ये चालेल. तर पर्यावरणप्रेमी लेखकांसाठी एक चांगली संधी आहे. आणि लेख तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देते, त्या नंबरवरती तुम्हाला लेख पाठवून द्यायचा आहे. लेख हा पाच जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही पाठवू शकता. व्हॉट्सअपवर साधं टाईप केलेलं युनिकोड फॉन्टमधलं युनिकोड फॉन्टमधलं म्हणजे जसं आपण व्हॉट्सअपवर लिहितो तशा पद्धतीचा टाईप केलेला लेख व्हॉट्सअप नंबरवरती पाठवून द्यायचा आहे. सोबत लेखाचं जे शीर्षक आहे, शीर्षक आणि तो खाली तुमचं नाव आणि तुमच्या शहराचं नाव आणि मोबाईल नंबर, तर असं तुम्ही नमूद करायचं आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला दिलेल्या नंबरवरती नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. नाव नोंदणी केल्यानंतर तुम्ही शुल्क तिथे भरू शकता. तर पर्यावरण माझे पर्यावरण माझी जबाबदारी, तर हा लेखाचा विषय आहे. याच्यामध्ये तुम्ही मग माहिती घेऊन वाचून, एखादं पुस्तक वाचून किंवा गुगलवर माहिती घेऊन तुमच्या शब्दात तुम्ही लेख लिहू शकता. सुरुवात सुरुवात चांगली करा, शीर्षक चांगलं, शीर्षक तर तुम्ही माझे पर्यावरण माझी जबाबदारी याच्याबद्दल याच्याऐवजी तुम्हाला आवडेल ते शीर्षक दिलं तरी चालेल, पण विषय तोच असला पाहिजे की माझे पर्यावरण म्हणजे माझी जबाबदारी. मग हे तुम्ही जितका मोठा तुम्हाला लिहायचा तसं तुम्ही तो लिहू शकता. आणि पाच जूनपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत ज्यांचे लेख येतील तेच लेख या स्पर्धेसाठी ग्राह्य धरले जातील. पाच जूनच्या अगोदर तुम्हाला नावनोंदणी करणं गरजेचं आहे. तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही नावनोंदणी करायचं आहे आणि फी जमा करायची आहे. तर ही एक चांगली लेखस्पर्धा आहे, तर सगळ्यांनी हा लेखस्पर्धेत भाग घ्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच मी माहितींचे विविध स्पर्धांचे मी व्हिडिओ घेऊ घेऊन येत असते, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तसंच अजून एक गोष्ट आहे, माझ्यातली मी ग्रुपतर्फे कंटेंट रायटिंग कार्यशाळासुद्धा होणार आहे. ही कार्यशाळा असणार आहे बारा जूनला दुपारी बारा ते एक या एक तासामध्ये आणि तेरा जूनला संध्याकाळी सात ते पाच या एक तासामध्ये. म्हणजे ज्यांना कोणाला जी सुटेबल बॅच आहे त्या बॅचला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. कंटेंट रायटिंग म्हणजे काय, कंटेंट रायटिंग काय असतं, ते कशा पद्धतीने केलं जातं, सोशल मीडिया आणि कंटेंट रायटिंगचा संबंध काय आणि भविष्यात कंटेंट रायटर्सना जबरदस्त मागणी असणार आहे. तुम्ही घर बसल्या कंटेंट रायटिंग करून तुमची कमाई करू शकता. भले सुरुवात आज थोडक्याने असेल, पण उद्या भविष्यात खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही इन्कम अचीव करणार आहात. त्यासाठी कंटेंट रायटिंग शिकणं गरजेचं आहे. ते कसं केलं जातं आणि कशा पद्धतीने सोशल मीडियावर अपलोड केलं जातं, त्याचे काही नियम आहेत का, त्याच्या काही ट्रिक्स आहेत का, टिप्स आहेत का, हे सुद्धा तुम्हाला या कंटेंट रायटिंग कार्यशाळेमध्ये सांगितलं जाणार आहे. त्यासाठीच हे एक तासाची कार्यशाळा आहे आणि याची नॉमिनल फी आहे फक्त शंभर रुपये एक तासासाठी. तर हा गुगल मीटवरती ऑनलाईन ही कार्यशाळा होणार आहे आणि तुम्हाला पूर्ण कंटेंट रायटिंगचं सुरुवातीपासूनचं अगदी कंटेंट रायटिंगची कामं कशी मिळतात, कुठे मिळतात याचं सगळी माहिती, सविस्तर माहिती या कार्यशाळेमध्ये दिली जाणार आहे. ज्यांना लिखाणाची आवड आहे, तुम्हाला थोडं जरी लिहिता येतं आहे तरीसुद्धा तुम्ही कंटेंट रायटिंग करू शकता. फक्त त्यातले काही नियम आहेत, ट्रिक्स आहेत, पद्धती आहेत, ते तुम्हाला जाणून घेणं गरजेचं असतं. तर कंटेंट रायटिंगची कार्यशाळा बारा जून आणि तेरा जून या दोन दिवशी आहे. जी बॅच तुम्हाला सुटेबल वाटेल त्या बॅचला तुम्ही नावनोंदणी करू शकता. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देतेच आहे, त्या नंबरवरती तुम्हाला नावनोंदणी करायची आहे आणि नंतर तुम्ही फी भरू शकता. तर कंटेंट रायटिंग हे येणाऱ्या काळाची खूप मोठी गरज आहे. कंटेंट रायटिंग करून तुम्ही तुमचं यूट्यूब चॅनलसुद्धा सुरू करू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, कमाईचे भरपूर मार्ग आहेत जे कंटेंट रायटिंग शिकल्यामुळे तुम्हाला ते मार्ग उपलब्ध होतील. त्या पद्धतीने तुम्ही ते लिहू शकाल. त्यामुळे कंटेंट रायटिंग काय आहे, कशा पद्धतीने केलं जातं आणि काही माध्यम आहेत का, मग ते त्या माध्यमांवरती कसं लिहायचं, हे सगळं या कार्यशाळेमध्ये शिकवलं जातं. तर ही एक चांगली संधी आहे. एक तासामध्ये फक्त नॉमिनल फी शंभर रुपये, बाहेर इतक्या कमी फीमध्ये कोणीच तुम्हाला कंटेंट रायटिंगबद्दल माहिती देणार नाही आहे, पण आपल्या कार्यशाळेमध्ये ए टू झेड अगदी सविस्तर तुम्हाला माहिती मिळेल. आणि कार्यशाळा झाल्यानंतर देखील तुम्हाला काही अडचण असेल, लिखाणामध्ये काही तुमचे अडचणी असतील, काही प्रश्न असतील, काही मदत हवी असेल, तीसुद्धा दिली जाणार आहे. जे कार्यशाळा करतील कायमस्वरूपी तुम्हाला माझी मदत मिळत आहे. तर ही पण एक चांगली संधी आहे. तर कंटेंट रायटिंगसाठी दहा तारखेच्या आत तुम्ही नावनोंदणी करणं गरजेचं आहे. दोन्ही बॅचसाठी अकरा सॉरी बारा आणि तेरासाठी तुम्ही अकरा जूनच्या आत तुम्हाला नावनोंदणी करणं गरजेचं आहे. दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही नावनोंदणी करू शकता. तर ज्यांना लिहिता येतं त्यांनी नक्कीच कंटेंट रायटिंग शिकावं, कारण येणाऱ्या भविष्यात सोशल मीडिया आणि टेक्नॉलॉजी खूप वाढणार आहे. इथं खूप कंटेंट रायटर्सना खूप डिमांड असणार आहे.
त्यामुळे आज तुम्ही सुरुवात केली कंटेंट रायटिंग शिकायला तर पुढे जाऊन एक सात आठ महिन्यांनी तुम्ही नक्कीच तुमचा त्याच्यामध्ये जम बसेल आणि तुम्ही तुमची कमाई करू शकाल. तर या दोन्हीसाठी मी व्हॉट्सअप नंबर देते आहे. ज्यांना लेखस्पर्धेत भाग घेत आहे त्यांनी <clears throat> चार जूनच्या अगोदर आपली नाव पाच सॉरी पाच जूनच्या अगोदर म्हणजेच चार जूनपर्यंत तुम्ही नाव नोंदणी करा. आणि कंटेंट रायटिंग रायटिंगसाठी ज्यांना कार्यशाळेत भाग घ्यायचा आहे त्यांनी अक अकरा जूनपर्यंत कंटेंट रायटिंगसाठी नाव नोंदणी करायची आहे. तर भेटूया पुन्हा अशाच माहितीसह. पण माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करण्याचं नक्की सबस्क्राईब करा, कारण आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवीन माहिती नवीन व्हिडिओ आला असेल तर तुम्हाला लगेचच ती माहिती समजत जाईल, म्हणजे वेळेच्या आत तुम्हाला समजेल. कुठे काही स्पर्धा असतात, मग एक दोन दिवस राहिलेले असतात, मग घाई गडबडीत आपण लिहायला घेतो, ते असं गडबड तुमची होऊ नये म्हणून त्यासाठी सबस्क्राईब करा, म्हणजे पटकन तुम्हाला ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ आवडतील लिखाणासंदर्भात ते मला कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण असंच पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.